गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. चातुर्मास आज मी तुम्हाला सांगणार आहे चातुर्मास म्हणजे काय. आता आज झालेली आहे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी आणि आजपासूनच चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. आता आजपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासूनच भगवान श्री हरी श्री विष्णू हे योगनिद्रेत जातात, म्हणजे हा त्यांचा निद्रेचा काळ असतो आणि म्हणून याला चातुर्मास म्हटलेलं असतं. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की चातुर्मास कधी चालू होतो, कधी संपतो, चातुर्मासामध्ये आपण कोणकोणते कर्म केले पाहिजे, चातुर्मास म्हणजे काय, यामध्ये आपण कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजे, तर याबद्दलच मी तुम्हाला सविस्तर सगळीच माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावा लागेल, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. बघा, चातुर्मास म्हणजे 4 महिने. आता हे 4 महिने कोणते, तर आषाढाचे 20 दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे 3 पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले 11 दिवस म्हणजेच झाला चातुर्मास. आता आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य हा मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होत असते आणि आषाढी शुद्ध एकादशीला पद्मा एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आता कार्तिक शुद्ध एकादशी चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य हा तूळ राशीत आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं देखील नाव आहे. आता बघा, 17 जुलै 2024ला चातुर्मास चालू होतो तर 13 नोव्हेंबर 2024ला चातुर्मास संपतो. बघा, 17 जुलैला देखील बुधवारच आहे आणि 13 नोव्हेंबरला देखील बुधवारच आहे. तर हा पूर्ण कालावधी आहे चातुर्मासाचा. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनीला म्हणजेच कार्तिक शुद्ध एकादशीला ते उठतात अशी कल्पना आहे. आता ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद किंवा अश्विन महिन्यात अधिक मास येतो तेव्हा तो चातुर्मास हा 5 महिन्याचा होत असतो. आपण चातुर्मासात विवाह मुहूर्त नसतात, म्हणजे आपण विवाह किंवा कोणतंही शुभ कार्य चातुर्मासात करत नाही. तर या काळामध्ये धर्मात वर्णित संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार म्हणजेच विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, गोदान इत्यादी शुभ कार्य केली जात नाही. चातुर्मास म्हणजे काय, तर सत्कर्म करा, सत्कथा ऐका, दान धर्म करा. जेवढी जास्त तुम्हाला सेवा करता येईल तेवढी जास्त आपल्याला यात सेवा करायची आहे. यामुळे काय होईल तर आपले जे काही पाप आहे ते सगळे नष्ट होतील आणि संत दर्शन केल्याने, सत्पुरुषांची सेवा केल्याने आपल्याला आपल्या ज्ञानामध्ये नक्कीच भर पडेल.
तर बघा, सृष्टीचं निर्माण करणारे आहेत ब्रह्मदेव, सृष्टीचे पालन पोषण करणारे आहे भगवान श्री हरी श्री विष्णू आणि मृत्यू सांभाळणारे आहेत भगवान शिव. तर जेव्हा भगवान श्री हरी श्री विष्णू हे योगनिद्रेत जातात तेव्हा काय होतं, तर ही पूर्ण सृष्टी सांभाळण्याचं काम असतं ते म्हणजे महादेवांवरती असतं. तर बघा, नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य चालू असताना पालन करता श्री विष्णू हे निष्क्रिय असतात आणि म्हणूनच चातुर्मासात विष्णू हे शयन करतात. तेव्हा श्री विष्णू हे क्षीरसागरात शयन करतात असे समजले गेलेले आहे. आषाढ शुद्ध एकादशीला विष्णू शयन, तर कार्तिक शुद्ध एकादशीनंतर म्हणजेच द्वादशीला विष्णू प्रभोत्सव साजरा केला जातो. आता देवशयनी असल्यामुळे या निद्राकाळात असुर हे प्रबळ होत असतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आपण या व्रतपूजा आचरण करत असतो. धार्मिक शास्त्रानुसार चातुर्मासात मनुष्याने कोणतेही व्रत अवश्य केले तर नक्कीच आपल्या पापांचा सर्वनाश होतो आणि असुर शक्तीपासून आपलं संरक्षण होत असतं. आणि पावसाळा असल्यामुळे स्थलांतर शक्य नसावे म्हणून चातुर्मास हा एकाच ठिकाणी राहून पूर्ण करण्याची पद्धत आहे. आता पावसाळा असल्यामुळे काय होतं, तर आपली पचन संस्था ही खूप मंद झालेली असते, म्हणून या कालावधीमध्ये आपण कांदे, वांगी, चिंचा, आंबट कोणतेही पदार्थ खाणं टाळावं, जेणेकरून आपल्याला कोणताही पचनाचा त्रास होऊ नये. तर आता हे झालं सगळं चातुर्मासाबद्दल. आता तुम्हाला सेवा काय करायची आहे, तर बघा, चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान श्री हरी श्री विष्णूंची, महादेवाची, आई भगवतीची, गणेशाची होईल तेवढी सेवा करायची आहे. तर आता आषाढी एकादशीपासून ते श्रावण महिना लागेपर्यंत आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंची सेवा करू शकतो. त्यानंतर पूर्ण श्रावण महिना आपण महादेवाची सेवा करू शकतो. म्हणजे आता सेवा काय करायची, तर या चातुर्मासामध्ये रोज सकाळी लवकरच आपल्याला उठायचं आहे. बघा, म्हणजे काय ना, आपली फक्त धार्मिक प्रगती नाही होणार याच्यामध्ये, आपल्याला जी पण आपल्या अंगात काही वाईट सवय असेल, जी आपल्या आरोग्याला हानिकारक असेल, तर ती सवय आपण मोडू शकतो. म्हणजे कोणतीही सवय लागायला आपण म्हणतो की 21 दिवस लागतात, तर आपल्याकडं तर 4 महिने आहे. जर 4 महिने आपण एखादी वाईट सवय सोडून देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या आयुष्यावर, आपल्या पूर्ण आरोग्याचा चांगलाच परिणाम होत असतो. तर धार्मिकच नाही तर अगदी कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला पुढं जायचं असेल, आपल्यातला काही सुधारणा करायची असेल आपल्याला, तर हा चातुर्मास हा काळ जो आहे तो अतिशय उत्तम असा आहे. म्हणून या चातुर्मासामध्ये आपल्याला जितकी जास्त चांगली कामं करता येईल तेवढी जास्त चांगली कामं आपल्याला करायची आहे. तर सेवा आता अशा आहेत की विष्णू सहस्रनामाचं रोज पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही व्यंकट स्तोत्राचं पठण करू शकता. त्यानंतर तुम्ही रोज ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करू शकता. या चातुर्मासामध्ये तुम्हाला जे कोणते पारायण करायचं आहे, जसं की संक्षिप्त भागवताचं पारायण करायचं असेल, गुरुचरित्र करायचं असेल, स्वामीचरित्र करायचं असेल, तुम्हाला जे पण कोणतं पारायण तुम्हाला या चातुर्मासामध्ये तुम्ही अवश्य करू शकता. नवनाथ पारायण तुम्ही करू शकता. त्यानंतर व्यंकटेशाचं पारायण तुम्ही 3 दिवसीय पारायण, अतिशय अनुभवी आणि अतिशय प्रभावी असं पारायण म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं पारायण, ते देखील तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता. दान धर्म तुम्ही या चातुर्मासामध्ये करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला या कोणत्याही सेवा पॉसिबलच नसेल तर मी नेहमी सांगत आलेली तुम्हाला सेवा जी की अखंड म्हणजे जिला कोणत्याही प्रकारचं बंधनच नाही आहे ती सेवा म्हणजे नामस्मरण. या चातुर्मासामध्ये तुम्हाला जेवढं जास्त नामस्मरण करता येईल तुम्ही तितकं जास्त नामस्मरण करा. रोज सकाळी उठून सूर्यनारायणाला अर्घ्य द्या. त्यानंतर गायत्री मंत्राचं पठण करा. सप्तशतीचे रोज 3 अध्याय वाचा, 2 अध्याय वाचा, एक पाठ जमला तर एक पाठ करा, एक अध्याय जरी जमला तरी एक अध्याय वाचा, नवार्णव मंत्राचा जप करा. बघा, या अतिशय प्रभावी अशा सेवा आहे. 4 महिने आपल्याला भरपूर पुण्यकर्म करायचं आहे. म्हणजे या 4 महिन्यात केलेलं पुण्यकर्म आपल्याला पुढचं एक वर्षभर कामं येईल. म्हणून हा एक आपला पुण्याचा बँक बॅलन्स आहे जो आपल्याला ह्या 4 महिन्यामध्ये फुल करून ठेवायचा आहे, पूर्ण भरून टाकायचा आहे, जेणेकरून पुढचं एक वर्ष आपलं आनंदात जाईल, सुखात जाईल. आलेल्या प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याचं बळ आपल्याला या कर्मातून मिळणार आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा महिना आहे. तर आवडली असेल माहिती तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ शेअर करून तुम्ही हे एक चांगलंच कर्म करत आहे की ज्याला कोणाला गरज आहे तो हा व्हिडिओ ऐकून त्याच्या सेवेला प्रारंभ करेल. चला तर मग भेटू पुन्हा अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.